श्री स्वामी समर्थ. समर्था रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, आज उपवासाचा शेवटचा दिवस आहे. म्हटलं काहीतरी गोड बनवावं. माझ्याकडे रताळे होते अर्धा किलो. म्हटलं चला गोड रताळ्याचे काप बनवूयात. त्यासाठी पहा, अर्धा किलो रताळे घेतलेले आहेत मी. मीडियम आकाराचे रताळे घ्यायचे, जास्त मोठे घ्यायचे नाहीत, जेणेकरून आपले रताळ्याचे काप व्यवस्थित होतील. आता रताळे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. 5 ते 6 मिनटं रताळे पाण्यामध्येच भिजत ठेवायचे, जेणेकरून त्याची सर्व माती निघून जाईल. माती आणि पाणी जर त्याला असेल तर ते मातकट लागणार, व्यवस्थित लागणार नाही चवीला. त्यामुळे स्वच्छ असं पाण्याने धुवून घ्यायचं. शक्य झाल्यास हाताने त्याला चोळून घ्यायचं, जेणेकरून त्याची माती निघून जाईल पूर्ण. धुवून झाल्यानंतर आपण चाकूच्या साहाय्याने त्याला बारीक कट करून घेणार आहोत. एकदम बारीक पातळ असे स्लाईस करायचे आहे, म्हणजे ते तुपामध्ये लगेच शिजले जातील. येथे आपण रेसिपीमध्ये पाण्याचा अजिबात वापर करणार नाही, त्यामुळे एकदम असे पातळ याचे काप करायचे आहेत. एक एक करून सर्व रताळे आपण कट करून घेणार आहोत. येथे आपण रताळाची साल काढणार नाही आहोत, कारण आपल्याला सालासहित रेसिपी बनवायची आहे, म्हणून म्हटलं पातळ स्लाईस कट करायचे आहेत. एक एक करून सर्व रताळे मी कट करून घेतलेले आहेत. रताळ जरा कट करायला हार्ड जातं, परंतु काही हरकत नाही, कापायला थोडासा वेळ जाईल, परंतु पातळ स्लाईस कट करायचे आहेत. आता पहा, हे एवढे रताळ्याचे स्लाईस कट झालेले आहेत. अर्धा किलोचे जवळपास भरपूर रताळ्याचे स्लाईस आपल्याला भेटलेले आहेत. आता आपण कढई गरम करून घेणार आहोत. कढई मंद आचेवरती गरम करून घ्यायची आणि त्यामध्ये 1 चमचा तूप घालायचा आहे, साजूक तूप. तूप गरम झालं की त्यामध्ये आपण रताळ्याचे काप घालायचे आणि 5 मिनटं इकडून तिकडून हलवून घ्यायचं आहे, परतवून घ्यायचं आहे, सतत परतवायचं आहे, म्हणजे आपलं रताळ्याचं काप करपणार नाही. म्हणून 5 ते 6 मिनटं सतत परतवायचं. नंतर त्यावरती झाकण ठेवून 5 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. 5 मिनटं वाफ काढली की आपले रताळे लगेच अर्धवट शिजले जातात. हे पहा, तुम्हाला दाखवते. हे पहा, आपले रताळे अर्धवट शिजलेले आहेत. आता पुन्हा एकदा आपण परतवून घेऊ. परतवून घेतल्यानंतर यामध्ये मी 1 वाटी गूळ घालणार आहे. पहा, खिसलेला गूळ घातलाय आणि पुन्हा एकदा परतवून घ्यायचा आहे. छान गूळ मिक्स करायचा.
उष्णतेमुळे गूळ लगेच वितळतो. गूळ वितळला की त्यावरती आपण झाकण ठेवून पुन्हा 5 मिनटं वाफ काढणार आहोत. बरोबर घड्याळ लावून 5 मिनटं वाफ काढून घ्यायची आणि गॅस मंद आचेवरतीच ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम वाढवायची नाही. गॅसची फ्लेम जर तुम्ही वाढवली तर आपले रताळ्याचे काप व्यवस्थित होणार नाही आणि करपट लागणार, करपतील. तर पहा, 5 मिनटामध्ये आपलं रताळाचं काप तयार झालेले आहे. आता गॅस बंद करून आपण लगेच खायला घेणार आहोत. हे पहा, गुलाबजामसारखे मस्त आणि टेस्टी लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. जर नवीन असाल तर बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे माझे सर्व रेसिपी तुमच्यापर्यंत सहज पोचतील. तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. श्री स्वामी समर्थ. रेसिपी कशी वाटली नक्की शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा. श्री स्वामी समर्थ.